राहाता नगरपरिषदेचे नवनिर्वाचीत उपनगराध्यक्ष श्री विजयराव सदाफळ तसेच नगरसेवक श्री भीमराज निकाळे यांनी भल्या सकाळीच आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपर्यंत स्वच्छता मोहीम राबवीत नवीन घरकुल योजनेकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा असलेले गवत, कचरा नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी बरोबर घेऊन स्वच्छता मोहीम हाती घेतली. तसेच जंतुनाशक पावडर फवारणी देखील केली. यावेळी भीमराज निकाळे यांनी स्वच्छता मोहिमेबाबत आपले मनोगत व्यक्त केले. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
पासून आमचे नगराध्यक्ष स्वाधीनजी गाडेकर, आमचे उपनगराध्यक्ष विजूभाऊ सदाफळ आणि आम्ही सर्व नगरसेवक आम्ही आज सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं ते गार्डन आहे, त्या गार्डनच्या तिथं आम्ही स्वच्छता मोहीम त्या ठिकाणपासून सुरुवात केली. आणि इथं आंबेडकर नगरमध्ये प्रभाग क्रमांक चार आंबेडकर नगरमध्ये जे घरकुल आहे, जे घरकुलकडे जाणारा रस्ता आहे तो पण क्लीन करण्याचं आणि स्वच्छता मोहीम या ठिकाणी पण आम्ही या ठिकाणी सुंदरपणे राबवलेली आहे. तर त्याचप्रमाणे आपलं गाव, आपल्या आपली आपल्या गावची स्वच्छताची आपली जबाबदारी, हाच उद्देश सर्वांनी जर सर्वांनी जर ह्याच उद्देश हे आपला आपलं गाव आणि आपल्या गावची स्वच्छता हाच आपण सर्वांनी हाच मार्ग सर्वांनी हाच मार्ग या ठिकाणी अनुभवला तर आपल्या गावाची स्वच्छता एकदम सर्वात छानपणे स्वच्छता होईल आपल्या गावची. आणि आपल्या मुलांचं, आपल्या सामान्य माणसांचं आरोग्य जर स्वच्छ आणि सुंदर ठेवायचं असेल तर आपल्याला नागरिकांनी पण सहकार्य केलं पाहिजे. कचरा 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 गाडीतच टाकला पाहिजे आणि कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थितच लावली पाहिजे. आणि आम्ही प्रत्येक दर आठवड्यात प्रत्येक वार्डमध्ये ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवणार आहे. तसेच आमचे उपाध्यक्ष असतील स्वाधीनदादाजी गाडेकर असतील आणि नगराध्यक्ष स्वाधीनदादाजी गाडेकर असतील, आम्ही प्रत्येक वार्डमध्ये स्वच्छता मोहीम प्रत्येक आठवड्यामध्ये या ठिकाणी राबवणार आहे.